नमस्कार, आज आपण home oil maker चे जे ओनर आहे, काय नाव,
अंबादास पाटील.
अंबादास पाटे यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांनी जी तेलाची घरगुती मशीन आणलेली आहे त्या मशीनमुळे तुम्ही आयुर्वेदिक किंवा भेसळयुक्त तेलापासून वाचू शकता. त्या संदर्भात आज माहिती घेणार आहोत का जी तेलाची जी मशीन आहे ती भेसळयुक्त तेलापासून तुम्ही कसं रक्षण करू शकता तुमच्या आरोग्याचं, त्याबद्दल त्याबद्दल आपण त्यांना माहिती घेणार होतो. या मशीनचं वैशिष्ट्य काय आणि या मशीनचं नाव काय?
हे सहाशे वॅटचं machine, oil maker, home oil maker machine. आपण याच्यामध्ये सर्व प्रकारचे तेल, बियाचे तेल काढू शकतो, जसं की शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, करडई, बदाम, अक्रोड, एरांड सगळ्या प्रकारचे काढू शकतो. एकदम इझी मशीन आहे. हे बघा, आपला शेंगदाणा आहे. हे आपल्याला शेंगदाणा असा इथं भरून टाकायचा.
हा
एक किलो शेंगदाणा आपण भरून टाकू शकतो. त्याला दहा ते पंधरा मिनिटं त्याला वेळ जातो. त्यात तुम्हाला चारशे ते साडेचारशे ग्राम ऑइल पडतं. उरलेला जो फायबर आहे तो फायबर तुम्ही लाडूला, चटणी, भाजीसाठी, गिरवीसाठी आपण याचा वापर करू शकतो. आता हे बघा, खाली आपल्या इथं आता तेल यायला चालू होईल.
हा
खाली आपल्या भांड्यामध्ये तेल यायला चालू झालेलं आहे बघा.
हा
समोरच्या साईडला फायबर पडतो. हा ऑइल फ्री फायबर आहे, पचनक्रियेला खूप चांगला आहे. याची लाडू, चटणी, भाजी, गिरवीला आपण याचा वापर करू शकतो. जे की तुम्ही आज लहान मुलांना जे बोनिटो, हॉर्लिक्स वगैरे चारताय त्याच्यामध्ये पण हाच फायबर आहे. तो ओरिजिनल नाही, हा ओरिजिनल तुम्हाला फायबर इथं बसून जातो. अशा प्रकारे आपल्याला शुद्ध तेल मिळतं. आज जे आपण तेल खातो मार्केटमधलं हे सगळं केमिकल युक्त भेसळ तेल आहे. तीस ते पस्तीस टक्के याच्यामध्ये केमिकल मिक्स असतं. हे आपण नॅचरल तेल घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. सगळ्या प्रकारचे शेंगदाणा, जसं तीळ घ्या, मोहरी, करडई, बदाम, सगळ्या प्रकारचे नॅचरल काढून खाऊ शकतो. आता हे झालं आपलं शेंगदाणाचे तेल. याला कुठं चाळणी बदलायची नाही, ऑइलिंग नाही, ग्रीसिंग नाही, काही नाही मशीन आपल्याला.
हा
आता जसं तुम्हाला शेंगदाणा काढला तर तीळ काढायचा तर तुम्ही तीळ याच्यामध्ये काढू शकता. हे बघा, तीळ टाकला आपण.
हा
आता कुठल्याही बियाचे तुम्ही भरून टाकू शकता. एक किलोची ओपर कॅपॅसिटी आपल्याला मशीनची दिलेली आहे. एक किलो बिया तुम्ही याच्यामध्ये भरून टाकू शकता.
हो
पंधरा मिनिटांमध्ये तुमची एक किलो बिया क्रेशिंग करते. हे बघ, खाली तुमचं तेल याच्यासोबत मिळून जातो इथे.
आता तेल आलं खाली ना,
हा, हे बघा, खाली आपल्या भांड्यामध्ये तेल यायला चालू झालेलं आहे.
हे लाईटी आहे का मशीन?
राईट, सहाशे वॅटचं मशीन आहे. म्हणजे दीड तास जर मशीनचा वापर केला तर एका युनिटचा खर्च आहे, म्हणजे अर्धा एच पीचा आपलं मोटर आहे याच्यामध्ये.
हा हो ना.
इंडक्शन मोटर आहे. एस एस थ्री झिरो फोर मध्ये पूर्ण मशीन बनवलेलं आहे आपण. रोजचा पाच तास जर मशीनचा वापर केला तर पंधरा ते वीस वर्ष मशीनची आपल्याला लाईफ आहे. जसं की या शेंगदाणा घ्या, तीळ आहे, करडई आहे, जवस, सूर्यफूल आहे आणि खोबरं आहे. हे सगळ्या प्रकारचे आपण तेल याच्यात तेल काढू शकतो. जशा प्रकारे आपण तेल काढलं की असं बॉटलमध्ये तेल भरून ठेवलं, जे बारीक बारीक क्षार आहेत खाली तळाला पूर्ण जमा होतात आणि साफसफाई एकदम इझी आहे मशीनची. सर, हे ओपन करा, हा पार्ट बाहेर काढा. जसे आपण भांडे घासतो तसं याला घासून परत आहे असं लावून टाकू शकतो. याला कुठं ऑइलिंग करायचं नाही, ग्रेसिंग करायचं नाही, काही नाही. एकदम वॉशेबल पार्ट आहे. एस एस थ्री झिरो फोर मध्ये गंजत नाही, तुटत नाही, खराब होत नाही, काही नाही. काम झालं परत आहे असं बसून टाका. पहिला हा पार्ट बसून घ्या, नंतर हा पार्ट बसून, एकदम इझी आणि साध्या पॉईंटला चालते. एकदम इझी मशीन आहे, साध्या पॉईंटला.
मग तुम्ही मशीनच फक्त विक्री करता का?
कॉन्टॅक्ट करा. आपलं मशीनचं विक्री आहे सर,
आणि याच्यातून जे काय तेल निर्माण होतं त्याची काय तुम्ही विक्री करते नाही?
त्याची विक्री करत नाही सर. आपण एक दिवस तेल खाणार आहे. भेसळयुक्त तुम्ही जर मशीन घरी घेतलं तर तुम्ही आजारापासून आज सावधान राहू शकता ना.
हो. ह्या मशीनची किंमत काय?
आज याची अठ्ठावीस हजार पाचशे एमआरपी आहे.
हो
आपले डिस्काउंट आता कृषी प्रदर्शन चालू आहे. इथं जर आपण मशीन बुकिंग केलं तर आपल्याला हे चोवीस हजार पाचशेला बसते. हे बघा, इथं अठ्ठावीस हजार पाचशे एमआरपी मशीनची आहे.
हो
आपले डिस्काउंट आहे तुम्हाला चोवीस हजार पाचशेला आहे. वन इयरची वॉरंटी आहे.
ह्या नंबरला तुम्ही नंतर कॉन्टॅक्ट करू शकता, नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकोणतीस चोपन्न ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपण मशीन बुकिंग करू शकतो. होम डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळून जाते.
ही जी डिलिव्हरी ते त्याचं अ, जबाबदारी तुम्ही घेणार का तुमची कंपनी घेते?
कंपनी बुकिंगची पावती तुम्हाला दिली जाते ना, रिसर पावती असते सर. अशा प्रकारचे पावती असतात, रिसर तुम्हाला पावती दिल्या जातात मशीनच्या. एक पावती तुमच्याकडे असते, एक पावती आमच्याकडे असते.
मग चोवीस हजारामध्ये घरपोच डिलिव्हरी होते.
चोवीस हजार पाचशे मध्ये तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळून जाते. जर तुम्हाला मशीन आवडलं असेल तर तुम्ही बुकिंग करायचं, हजार किंवा दोन हजार रुपये तुम्हाला बुकिंगला पहिले पेमेंट टाकावं लागतं. बाकीचं पेमेंट घरी डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला बाकीचं पेमेंट द्यावं लागते.
त्या मशीनला गॅरंटी कितीची आहे? किती
रेग्युलर एक वर्ष वॉरंटी असते सर. परदेशाला ऑफरमध्ये जर आपण मशीन बुकिंग केलं तर दोन वर्ष तुम्हाला वॉरंटी मिळते आणि तिथून पुढे चार वर्षापर्यंत सर्व्हिस मिळते.
हो का? आणि इथे काय बिघाड झालं तर आपला माणूस
घरपोच डिलिव्हरी, घर होम सर्व्हिस तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री असते सर. घरपोच माणूस तुम्हाला रिपेअर घरपोच तुम्हाला रिपेअर करून द्यावा लागतो.
तोच माणूस येणार आणि ते
ऑल महाराष्ट्रामध्ये आपले मुलं कामाला असतात. आपलं हेच मशीनचं नाही, आपलं काउंटिंग कॅश काउंटिंग मशीनचं पण काम असतात. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले माणसं आहेत. काही अडचण आली तर लोकलचा माणूस तिथला तुमच्याकडे येऊन जात असतो.
आता ह्या मशीनीमध्ये खोबऱ्याचं पण तेल तुम्ही काढू शकता.
हो, खोबऱ्याचं पण काढू शकता. आता खोबरं घ्यायचं असेल तर खोबरं पण काढू शकता, काय अडचण नाही. हे बघा सर खोबरं.
हे जे खोबऱ्याचं तेल आहे याचा वापर शक्यतो आपला
आता कसं घरामध्ये लहान मुलं असतील तर खोबऱ्याचं तेल काढा, बदामचं काढा, अक्रोडचं काढा, मॉलिशसाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. नाहीतर आपण जनरली खोबऱ्याचं तेल डोक्यासाठी वापर करू शकतो त्याचा. बघा खोबरेल तेल आपलं चालू झालेलं आहे.
तुमचं काय नाव?
माझं नाव बळीराम पाटील.
बळीराम पाटील ना.
लाडू चटणी भाजीला वापर करू शकतो सर, तसं काय अडचण नाही.
भेसळयुक्त जर तेलातून तुम्हाला जर तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर हे मशीन तुम्ही नक्कीच वापरा. आणि अ, काय नाव?
बळीराम पाटील.
बळीराम पाटील ह्या म- त्यांचा संपर्क नंबर सांगते.
नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकोणतीस चोपन्न.
धन्यवाद.